एक तरी ओवी अनुभवावी, संतांनी हा विचार मांडला. आद्य शंकराचार्य म्हणतायत भगवत गीता किंचित धीता. याचा अर्थ काय? आपण एज्युकेशनच्या संदर्भात विचार करतोय. शिक्षणामधून दोन बाबी व्हायला हव्यात. एक तर त्या विद्यार्थ्याला, त्या व्यक्तीला ज्ञानाची प्राप्ती व्हावी. इन्फॉर्मेशन पण आली, इन्फॉर्मेशन वेगळं, नॉलेज ज्ञान हे वेगवेगळं आहे. याच्यावर आपण जसा वेळ मिळेल तसं बोलत राहू, पण ज्ञानप्राप्ती व्हावी आणि कृती होणं, कृतीत येणं, ऍक्शनमध्ये येणं, ह्या दोन बाबी त्या विद्यार्थ्याच्या जीवनात यायला हव्या. ज्ञान आणि कृती बाह्य आचरणात पहिल्यांदा दिसणार, ते गरजेचं आहे. ते मर्यादित न ठेवता आंतरिक स्वभाव त्या विद्यार्थ्याचा बनावा, त्या व्यक्तीचा व्हावा, तरच त्याच्यातून चारित्र्यामध्ये परिवर्तन येणार आहे. आणि एज्युकेशनचा पर्पज काय आहे? चारित्र्यवान गुणसंपन्न पिढी निर्माण करणं हेच तर शिक्षणाचा उद्देश आहे ना. Education is to be not just to know or do. फक्त माहिती आहे एवढं मर्यादित नाही, आपल्याला ते ऍक्शनमध्ये यायला पाहिजे. कृती किंवा जे आपण काम करतोय, एक तर पहिल्यांदा ऍक्शन व्हायला लागेल, बाह्य परिवर्तन व्हायला लागेल, बाह्य आचरणा दिसायला लागेल, पण ते केवळ मर्यादित न ठेवता ते मनापासून व्हायला लागणं हे अत्यंत गरजेचं आहे. मनापासून समजून घेऊन व्हायला लागणं गरजेचं आहे. शिक्षणाद्वारे बाह्य सौंदर्याबरोबर, शिक्षणाच्या माध्यमातून बाह्य सौंदर्याबरोबर मानसिक सौंदर्य, बौद्धिक सौंदर्य आणि आध्यात्मिक सौंदर्य या तीन आंतरिक सौंदर्य जीवनात यायला हवं. जीवनाची सार्थकता कशात आहे? ध्येयनिष्ठा ही जीवनाची सार्थकता आहे. माणूस कितीही ज्ञानी असेल, तो कितीही मोठा कर्तृत्ववान असेल, पण जर त्या व्यक्तीच्या जीवनामध्ये ध्येय नसेल आणि निष्ठा नसेल तर तो रावण झाल्याशिवाय राहणार नाही.
मंडळी, मी Prakash Masal, Prakash Counsellor या चॅनलच्या माध्यमातून जे सकारात्मक विचार आहेत, जे आपल्या मुलांच्या लाईफमध्ये विचार यायला हवे, अशा विचारांवर आपण चिंतन करतोय. आज संपूर्ण समाज आपण डोळ्यांनी बघतोय, त्याच्यामध्ये नैतिकता, गुणवत्ता, चारित्र्य निर्माण कुठे दिसतंय का हे लोकांना शोधावं लागतंय. यासाठी आपल्याला भारतीय संस्कृतीची जी विचारधारा आहे त्याच्यामध्ये कालच्या व्हिडिओमध्ये आपण जे बघत होतो, सायंटिफिक टेम्परर नेमका काय आहे, त्याच्याबरोबर ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला समजून घ्यायच्या आहेत. त्याच्या पाठीमागची शास्त्रीय सिद्धांत, होलिस्टिक अप्रोच, होलिस्टिक आउटलुक, या सर्व गोष्टी आपण या चॅनलच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. शिक्षणाचा नेमका काय इफेक्ट येतोय या संदर्भात. काल आपण अनालिटिक अप्रोच आणि होलिस्टिक आउटलुक संदर्भात जाणून घेत होतो की या शिक्षणाच्या माध्यमातून विश्लेषणात्मक, संश्लेषणात्मक आणि अमूर्त चिंतन करण्याची बुद्धीची क्षमता वाढते. जीवनामध्ये व्यापक दृष्टिकोन यायला लागतो, सतसत विवेक बुद्धीचा विकास होतो. बौद्धिक विकासातूनच व्यक्ती संवेदनशील होतो किंवा ते होणं अपेक्षित आहे. आज आपण संपूर्ण समाजाकडे जर बघितलं तर हा समाज आत्मकेंद्रित झालाय. फक्त माझंच, मीच फक्त असा विषय झालाय. प्रत्येक व्यक्ती हा आत्मकेंद्रित असायला हवा, त्यानं स्वतःचा विकास करायलाच हवा, पण तो कितपत असायला हवा, त्याच्या मर्यादा किती हे समजणं गरजेचं आहे. प्रथम आपल्या कृतीनं समाज, संस्कृती आणि वातावरण याच्यावर नेमका काय परिणाम होतोय याचा विचार माणसाच्या डोक्यात येणं गरजेचं आहे. आपल्या संस्कृतीनं, आपली जी भारतीय संस्कृती आहे या संस्कृतीनं आपल्याला वसुदेव कुटुंबकम, विश्वची माझे घर ही एक दिव्य संकल्पना दिली, ज्या ठिकाणी आनंदाचे डोही आनंद तरंग, प्रत्येक व्यक्ती समाधानाने जगू शकते, कारण निसर्ग सर्वार्थाने समृद्ध आहे. तर ही वसुदेव कुटुंबकमची जी संकल्पना आहे यातूनच आध्यात्मिक दृष्टिकोन विकसित होतो आणि व्यक्ती संवेदनशील बनतो. त्यामुळं काय होतं, व्यक्ती स्वतः बरोबर समाज, राष्ट्र, धर्म, धर्म म्हणजे कर्तव्याच्या दृष्टिकोनातून आपण विचार करणं गरजेचं आहे. संस्कृती आहे, मानवता, या मानवतेचा विचार तो करायला लागतो. नीतिमूल्यांची जाणीव झाली तरच कर्तव्य प्राप्ती होऊ शकते, तो कर्तव्याप्रती जागृत होऊ शकतो. यातूनच व्यक्ती स्वतःबरोबर समाज, राष्ट्र, धर्म, धर्म म्हणजे कर्तव्य, संस्कृती आणि मानवतांचा विचार तो करू शकतो. नीतिमूल्यांची जाणीव जर त्याला झाली तरच कर्तव्याप्रती तो जागृत होतो. गेल्या आपण विषयामध्ये बघितलं होतं, संपूर्ण विश्वाला दोन शब्दांमध्ये बांधून ठेवता येईल की डेव्हलप करता येईल. प्रत्येक व्यक्ती जसा हक्कासाठी भांडतोय, हक्कासाठी जागृत आहे, तसं कर्तव्याप्रती पण तो दक्ष असायला हवा. एवढं जरी झालं तरी भरपूर काही होऊ शकेल. मी प्रकाश मासाळ या Prakash Counsellor channelच्या माध्यमातून सातत्याने असे सकारात्मक विचार, जे पॉझिटिव्ह विचार आहेत, तेच विचार शिक्षणाच्या दृष्टिकोनातून, मग आपलं जे मॉडर्न एज्युकेशन असेल, आपलं सामाजिक जीवनामधलं जे काही आपलं लोकशिक्षण आहे, भारतीय संस्कृतीचा विचार आहे, तो या Prakash Counsellor channelच्या माध्यमातून आपण मांडायचा प्रयत्न करतोय. तर या चॅनलला जर तुम्ही आजपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा. जर हा व्हिडिओ, हा विषय तुम्हाला आवडला असेल तर नक्की शेअर करा. धन्यवाद.